नर्मदे हर. ही आहे नर्मदा मैया. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जगद्गुरू आद्य भगवत्पाद श्री शंकराचार्य यांचे गुरु गोविंद भगवत्पादाचार्य यांची गुफा मंदिर आहे. ही आहे ती गुफा, आपण बघू शकता. इथून जे <clears throat> ओंकारेश्वराचं मंदिर आहे त्या जुन्या मंदिराचे खांब बघायला मिळतात. हे बघा, हे जुन्या मंदिराचे खांब आहेत. जुन्या मंदिरातल्या काही भग्न मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळतात. इथून महादेवाच्या मंदिरात जायला पायवाट आहे वरती. आणि एक हे आहेत पतंजली महामुनी, हे भगवत्पादाचार्य शंकराचार्यांना आणि नर्मदा मैयाने त्यांच्यावर कृपा केली ते शिल्प इथं आहे. त्यांच्या पादुका इथं आपल्याला बघायला मिळतात. एकाच्या मागे एक पाच पादुका आहेत आणि जुन्या मंदिराचे खांब आहेत. या मूर्तीसुद्धा तोडलेल्या आहेत मूर्तिभंजकांनी.